पुण्यातील गणेशोत्सव हा केवळ एक धार्मिक सण नसून तो महाराष्ट्राच्या सांस्कृतिक परंपरेचा एक अविभाज्य भाग आहे. या गणेशोत्सवात गणपतीचे भव्य देखावे, पारंपरिक मिरवणुका यांचे आयोजन केले जाते. या व्हिडिओमध्ये आपण काही खास देखाव्यांना भेट देणार आहोत. नमस्कार, मी गौरव कुलकर्णी, तुमचे स्वागत आहे निवांत लाईफ या youtube चॅनलवर. पुण्यातील 5 मानाच्या गणपतींचे दर्शनाचा व्हिडिओ मी ऑलरेडी पोस्ट केला आहे. तो व्हिडिओ पाहण्यासाठी वरील आय लिंकवर क्लिक करा. कसबा गणपतीचे दर्शन घेऊन दगडूशेठ हलवाईला जाताना आपल्याला दिसतो हा सुंदर गणपतीपुळ्याचा देखावा. गणपतीपुळ्याच्या मंदिराची हुबेहूब प्रतिकृती येथे साकारली आहे. मंदिरामध्ये गेल्यावर मंदिराच्या दोन्ही बाजूंना अष्टविनायक गणपतींची प्रतिकृती साकारली आहे. या गणपतीची मूर्ती खूपच मनमोहक आहे. चला आता आपण इथून पुढे जाऊया मोस्ट अवेटेड श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीच्या दर्शनाला. मंडळाने यावर्षी केरळ येथील श्री पद्मनाभस्वामी मंदिराची प्रतिकृती साकारली आहे. हे मंदिर 120 फूट लांब, 90 फूट रुंद आणि 100 फूट उंच असून 5 मजल्यामध्ये साकारले आहे. या मंदिरात 30 खांब असून सुमारे 500 देवता आणि ऋषी यांची शिल्पे साकारली आहेत.
यामध्ये रामायण आणि कृष्णलीला यामधील दृश्ये तसेच विष्णू, लक्ष्मी, शिवपार्वती आणि कृष्ण व नरसिंह यांच्या मूर्ती देखील घडविल्या आहेत. श्रीमंत दगडूशेठ गणपतीच्या दर्शनासाठी भाविकांचा हा अथांग असा जनसागर लोटला आहे. पद्मनाभ मंदिर केरळमधील तिरुवनंतपुरम येथे आहे. या मंदिराच्या गर्भगृहाला सोन्याचा मुलामा चढवलेला आहे. या मंदिराच्या गर्भगृहामध्ये भगवान विष्णू अनंत शयनामध्ये आहेत. अनंत शयनामधील भगवान विष्णूंचे हे रूप पाहून डोळ्यांचे पारणे अगदी फिटून जाते. अशा प्रकारे फायनली आपले श्रीमंत दगडूशेठ गणपतीचे दर्शन झालेले आहे. पुढील देखावा आहे हुतात्मा बाबा गेनू मंडळाचा. हा देखावा बरोबर दगडूशेठ गणपतीच्या मागील बाजूस आहे. मंडळाने यावर्षी कर्नाटकमधील मैसूर येथील मैसूर पॅलेसची प्रतिकृती साकारलेली आहे. मंदिराच्या समोरच आपल्याला दर्शन होते ते साक्षात नंदी आणि भगवान महादेवाचे. हा देखावा देखील खूपच छानपणे साकारण्यात आलेला आहे. या देखाव्यामध्ये केलेले डिटेलिंग हे आपले लक्ष लगेच आकर्षून घेते. आपल्याला मैसूर पॅलेस येथे गेल्याचा नक्कीच अनुभव येतो.
येथील गणपती बाप्पाची मूर्ती देखील खूपच छान आहे. यावर्षी सर्वांचेच लक्ष आकर्षून घेत आहे असा शनिपार मंडळाचा हा जलमय द्वारका असा साकारलेला देखावा. मंडळाने यावर्षी साक्षात पुण्यामध्ये जलमय द्वारका साकारलेली आहे. त्यामुळे आपणा सर्वांना पुण्यात राहूनच जलमय द्वारकेचा अनुभव घेता येणार आहे. या देखाव्यामध्ये आपल्याला समुद्राखालील दुनियेचा अनुभव घेता येतो. शंख, शिंपले, समुद्री वनस्पती, विविध प्रकारचे मासे इत्यादी आपल्याला पाहायला मिळते. तसेच जलमय झालेल्या द्वारकेचे अवशेष देखील पाहायला मिळतात. मला आवडलेली सर्वात जास्त म्हणजे ही शयन अवस्थेतील भगवान श्रीकृष्णांची मूर्ती.
इथून पुढे आपण जात आहोत अखिल मंडई मंडळाच्या गणपतीच्या दर्शनाला. प्रवेशद्वारावरच आपणास झोपाळ्यावरील राधाकृष्णाची मूर्ती पाहायला मिळते. मंडळाने यावर्षी आकर्षक असे कृष्णकुंज साकारले आहे. यामध्ये हलत्या झोपाळ्यावर शारदा गणेश विराजमान झालेले आहेत. आतमध्ये आल्यावर आपल्याला कमलकारी शैलीतील श्रीकृष्णाच्या जीवनावर आधारित मोठी चित्रे पाहायला मिळतात. आपल्याला हिरवेगार जंगल पाहायला मिळते, तसेच महिरप आणि मोराच्या प्रतिकृती देखील पाहायला मिळतात. शारदा गणेशाची ही मूर्ती खूपच मनमोहक आहे. ही मूर्ती साक्षात जिवंत असल्याचा आपल्याला भास होतो. इथून पुढे आपण जात आहोत शेवटचा देखावा पाहायला, जो की आहे भोलेनाथ मित्रमंडळाचा. मंडळाने यावर्षी श्री केदारनाथ ज्योतिर्लिंग मंदिराची प्रतिकृती साकारलेली आहे. गर्भगृहात साकारण्यात आलेले शिवलिंग हे साक्षात केदारनाथ येथील शिवलिंगासारखेच आहे. अशा प्रकारे या व्हिडिओमध्ये आपण काही निवडक अशा आकर्षक देखाव्यांचे दर्शन घेतले आहे. हा व्हिडिओ आपणास कसा वाटला हे आपण कॉमेंट्सद्वारे जरूर कळवा. या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. या चॅनलला अजून आपण जर सबस्क्राईब केले नसेल तर कृपया सबस्क्राईब करा.